तर आज आपण मोदक बनवणार आहे पनीरचे, आणि पनीरची भाजी तर आपण नेहमीच बनवतो. मस्तपैकी हे मोदक बनणार आहे. इथे मी साधारण 100 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, किसून घेतलं, तुम्ही मिक्सरमधून सुद्धा बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर एक वाटी पिठी साखर बनवून घेतली आणि 20 रुपयेवालं जे दूध पावडरचं पॅकेट येते ते पॅकेट मी पूर्ण तेवढं पावडर घेतलं, दूध पावडर आणि मिल्क पावडर किंवा दूध पावडर जे म्हणू शकता तुम्ही ते. आणि मी हे सगळं काही एक साईडला तयार करून ठेवलं आणि नंतर मस्तपैकी कढईमध्ये थोडंसं अगदी तूप टाकून यामध्ये हे तीनही साहित्य टाकून घेतले, पनीर, दूध पावडर आणि साखर. हे मिश्रण पातळ होते, अगदी टाकल्याबरोबर साखरचं पाणी होते त्यामुळे, पण काहीच घाबरायचं नाही. थोड्या वेळाने हे मिश्रण छान घट्ट यायला लागते, म्हणजे साधारण 4 ते 5 मिनिट आपल्याला लो फ्लेमवर हे मिक्स करत राहायचं किंवा असं हलवत राहायचं आहे चमच्याने, आणि अशा प्रकारची त्याची कन्सिस्टन्सी तयार होते. तेव्हा आपल्याला समजायचं आहे की हे मिश्रण झालेलं आहे किंवा आपण शिजवलं ते व्यवस्थित शिजवलं गेलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे टाकू शकता तुम्ही, जेही तुम्हाला टाकायचे असेल ते. आणि हे मी टाकून मिक्स करून घेतलं छान. बनवायला अगदी झटपट आहे. आणि हे मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून व्यवस्थितपैकी थंड करून घेतलं. बराच वेळपर्यंत थंड होऊ द्यायचा आणि मस्त तुम्ही बघू शकता हाताला अजिबात ते चिपकणार नाही, अशा पद्धतीचं थंड झाल्यानंतर होते ते मिश्रण. इथे एक मोदकाचा साचा घेतलेला आहे मी, किंवा मोदक मोल्ड ज्याला म्हणते ते घेतलं आहे मी. एका टाईमला 5 मोदक बनेल अशा पद्धतीचा हा साचा आहे. यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि केसरचे धागे टाकून घेतलेले आहे, बाहेरच्या साईडने ते मोदक छान दिसायला पाहिजे म्हणून. आणि यामध्ये छान प्रेस करून करून बोटाने यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं आणि याला छान कळ्या वगैरे छान येतात, कारण आपण मोल्डमध्ये बनवत आहे. तुम्ही हाताने पण बनवू शकता जर मोल्ड नसेल आपल्याकडे तर. आणि व्यवस्थित प्रेस करून हे मिश्रण भरलं की असे छान मोदक याचे तयार होते. आता तुम्ही बघू शकता आपण ड्रायफ्रूट्स आणि केसर जे टाकलं होतं ते पण व्यवस्थित यावर आलेलं आहे. एक साईडने टाकायचं, म्हणजे वरती जर अगदी वरच्या टोकाला टाकलं तर मिश्रण ते व्यवस्थित भरलं जात नाही, म्हणून आपल्याला दाबून दाबून ते मिश्रण भरायचं असते की त्याला पूर्ण डिझाईन आली पाहिजे. आणि हे दुसरी बॅच पण काढून घेतली त्या मोदकची मी आणि व्यवस्थित हे मोदक झालेले आहे. तुम्ही पण हे झटपट होणारे मोदक तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला कशी वाटली रेसिपी हेही सांगा. कलाकंदसारखी किंवा रसमलाईसारखी याची चव येते, खूप टेस्टी बनते हे मोदक. आणि तुम्ही नक्की सांगा कसे झाले ते कमेंट करून. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. मोदकसाठी लागणारे सगळे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही नक्की चेक करा.